नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपीवर कडक कारवाईची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. दिवसेंदिवस या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा पाया आणखीनच खोलात अडकताना दिसतोय. वाल्मीक कराडला कालच 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. याचा आरोप वाल्मीक कराड आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून सातत्याने प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याच नंतर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख प्रकरणावरून 5 प्रश्न उपस्थित केले आहेत. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख प्रकरणावर भाष्य केलंय. अनेक 5 सवालही उपस्थित केलेत. वाल्मिक कराडचे किती खाते सील केले आहे, त्याची रक्कम किती आहे हे काहीच सांगितले नाही. त्याच्यावर ईडी का लागत नाही? वाल्मिक कराड प्रकरणात खंडणीचे गुन्हे लावले नाही, विष्णू चाटेचा CDR का तपासला नाही, असा सवालही खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला आहे. सुप्रिया सुळे यांनी बीड आणि परभणी प्रकरणावरही सुप्रिया सुळे यांनी भाष्य केलंय. सुप्रिया सुळे म्हणाले, बीड आणि परभणी या दोन्ही प्रकरणात पीडित कुटुंबियाची सुरक्षा महत्त्वाची आहे. वाल्मिक कराडवर मोक्का लावला त्यांच्याबद्दल आम्ही सरकारचे आभार मानतो. उशिरा का होईना त्यांनी मोक्का लावला. 36 दिवस झाले, पण पुढे काय? या प्रकरणात जे कोणी असतील त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. थेट किंवा मग यात कोणीही सहभागी असेल त्याला कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरही सुप्रिया सुळे यांनी भाष्य केलंय. धनंजय मुंडे जर कराड कुटुंबियाला भेटले असतील तर अतिशय गंभीर आहे. त्यांची नैतिकतेवर राजीनामा दिलाच पाहिजे, अशी मागणीही सुप्रिया सुळे यांनी केली. अजित पवारांनी बीडच्या कार्यकारिणी बरखास्त केली आहे. वाल्मिक कराड हा लाडक्या बहिणी योजनेचा अध्यक्ष असून ते तपासही केलाच पाहिजे. वाल्मिक कराडने काही शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना धमक्या किंवा त्यांची फसवणूक झाली आहे असा आरोपही त्यांच्यावर आहे, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.